नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला कोकणस्थ पद्धतीचं कैरीचं लोणचे दाखवत आहे. तर त्याचं साहित्य मी सांगते. इथे मी शंभर ग्रॅम मोहरी डाळ घेतली आहे, पन्नास ग्रॅम मेथी डाळ घेतलेली आहे, पाव वाटी लसूण घेतलेले आहे, पाव वाटी आलं घेतलेलं आहे, चार चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, एक चमचा हिंग घेतलेला आहे, एक चमचा हळद पावडर घेतलेली आहे, अर्धी वाटी गूळ किसून घेतलेला आहे, पाव किलो तेल घेतलेलं आहे आणि इथे अर्धा किलो कच्ची कैरी कापून मी मीठ लावून ठेवलेलं आहे. तर आता आपण कृतीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम मी इथे लसूण आणि आल्याची पेस्ट मी मिक्सरमध्ये करून घेणार आहे. तर मी मिक्सरमध्ये इथे आलं लसूणची पेस्ट अशी जाडी भरडी करून घेतलेली आहे. फक्त ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. अशी जाडी भरडी पेस्ट मिक्सरमध्ये करून घ्यायची आलं लसूणची. इथे मी आता तेलाचा टोप आता गरम करत ठेवला आहे गॅसवर. तेल गरम झालं की बघूया. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता गॅस अगदी मंद आचेवर करायची. आता मी तेलात मी हिंग घालत आहे, मोहरी डाळ घालत आहे, मेथी डाळ घालत आहे, आलं लसूण पेस्ट घालत आहे, लाल तिखट घालत आहे, हळद पावडर घात घालत आहे. हळद पावडर घातलेली आहे. आता मी गूळ घालत आहे. आता असं मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आणि आता हे बघा उकळ आलेला आहे, तेव्हा मी लगेच गॅस काढत आहे. आता गॅस काढल्याच्या नंतर आपण असं व्यवस्थित मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आणि नंतर शेवटी एक चमचा मीठ घालायचं, म्हणजे गॅस काढल्यानंतरच मीठ घालायचं. आणि आता हे आता थोडं थंड होऊ देऊया आपण लोणच्याचा मसाला, मग आपण कैरी ह्याच्यात घालूया. तर आता आपला लोणच्याचा मसाला आता थंड झालेला आहे. आता इथे मी कच्ची कैरी कापून मीठ लावून ठेवलेलं होतं, तर आता मी ह्याच्यात लोणच्याचा मसाला घालत आहे. तर आता हे बघा, आता आपण व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहोत आणि आता आपण बरणीतही भरून ठेवायचं आहे. तर आता आपण असं हे मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण कैरीचं लोणचं आता बरणीत भरून ठेवूया. तर मी कैरीचं लोणचं या बरणीत व्यवस्थित भरून ठेवलेलं आहे. तर हे कैरीचं लोणचं वर्षभर छान टिकून राहतं, फक्त पाण्याचा हात लावायचा नाही, म्हणजे कैरीचं लोणचं छान वर्षभर टिकतं. अशा पद्धतीने लिंबाचं आवळ्याचं लोणचं सुद्धा हे अशाच पद्धतीने करतात. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला माझं कैरीचं लोणचं आवडलं असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.